Audio Jungle.
Shafiq Makandar व इलाही शेख यांच्या पुढाकाराने कंदलाव ग्रामपंचायतचे नूतन उपसरपंच चांदबाशा सय्यद यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आणि वाढदिवस संपन्न झाला. नागरी सत्कार समारंभादरम्यान सर्व ग्रामपंचायत सदस्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शारदाबाई पंडित कडते, माजी सरपंच शरीफ शेख, शेखलाल अत्तार, डॉक्टर महादेव जोकारे, साहेबा कांबळे, माजी उपसरपंच अप्पाराव राऊतराव, अप्पालाल अत्तार, उपसरपंच चांदबाशा अहमद सय्यद, उद्योजक धनेश कडते, संजय कोले, सुशाबाई बनसोडे, जयश्री राऊतराव, बाबुराव कोले, जालिंदर सप्ताळे, करीमचाचा शेख, मारुती मोठे, शट्टाबा बनसोडे, अक्सर सय्यद, मुंजापा कोले, कैलास उडानशिव, इलाही शेख, शफीक मकानदार, कुसूरगावचे ग्रामपंचायत सदस्य सिद्धार्थ गाडगे, अप्पालाल तांबोळी, महेश वाघमारे, संजय उडानशिव, हनुमंत राऊतराव, सिद्धराम गाडेकर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन उमेश गुरव यांनी केले.
चा सर्व बहुजन महापुरुषांना अभिवादन करून ग्रामदैवत केदारेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन आज नूतन उपसरपंच सद्दाम सय्यद यांची आज निवड झाली आणि शिवाय आज त्यांचा वाढदिवस आहे. दोन्हीच्या संयोगानं त्यांना मी शुभेच्छा देतो. खरं तर <clears throat> Kamble गुरुजी म्हणायचे की नाही रेवाला जो समाज आहे त्याला जात धर्म असा नाही, तर तो नाही रेवाला ज्याला काही कुठल्याही सत्तेमध्ये वाटा नसायचा तशांना सत्तेमध्ये वाटा येण्यास देण्यासाठी त्यासाठी आपली संविधान जे आहे, घटना आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे आणि त्याच संविधानाच्या आधारे आज सद्दाम हा उपसरपंच झालेला आहे. आणि आजच्या आज घडीस जे उप सरपंच आहेत, महिला सरपंच आहेत शारदाबाई कडते, त्याही याच संविधानाच्या आधारे आज सरपंच आहेत. त्यामुळं आज सध्या एवढंच म्हणावं लागेल की पणती जपून ठेवा, अंधार फार झाला. तर आज सध्या परिस्थिती, देशाची अवस्था वाईट आहे, त्यामुळं ही समतेची जी पणती आहे आपण प्रत्येकाने आता जो वारा घोंगावतो आहे धर्मांधतेचा, त्यासाठी ते धर्मांचा वारा तो पणती विझू नये यासाठी समतेचा जी पणती आहे आपला आपला आपण ती जपून ठेवली पाहिजे. ही सगळ्यांची आपली जबाबदारी आहे. आणि या शुभप्रसंगी मी प्रत्येकदा उपसरपंच, सरपंच आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य यांना मी शुभेच्छा देतो. आणि आपण सगळ्यांनी गोविंद गुण्यागोविंदाने आपला जो गावागाडा आहे सगळ्यांनी आपल्याला हाकला पाहिजे असं त्या ठिकाणी मी सांगतो.
कार्यक्रमाचा उद्देश एवढाच होता की वाढदिवसाच्या निमित्तानं त्याचप्रमाणे त्यांच्या नूतन उपसरपंचपदी जी निवड झाली ती दोघांचं औचित्य साधून हे कार्यक्रम घडवून आणला. आमच्या समाजातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ती सामाजिक संघटना आहे, ती अतोरात्र असा प्रयत्न करत आहे आणि यापुढेही अशाच पद्धतीनं तिने कार्यक्रम हाती घ्यावं आणि आपलं गावचं म्हणा किंवा आपला तालुक्याचा विकास करावं एवढीच माझी सदिच्छा आहे. त्याचप्रमाणे अशी एक माझी खंत होती की सय्यद घराण्यामध्ये सदस्य झालेले आहेत, परंतु आतापर्यंत उपसरपंच या पदावर नेमणूक कुणाशी सुद्धा झालेली नव्हती. याच्या अगोदर माझ्या अगोदर एम जी शेख हे उपसरपंच म्हणून होते. त्यानंतर मी सरपंच उपसरपंच झालो. त्याच्यानंतर आमचं सद्दाम मकानदार हे उपसरपंच झालेले आहेत आणि ही जी खंत होती तिने आज भरून काढलेली आहे असं मला काय म्हणणं वावगं ठरणार नाही. तरी धन्यवाद देतो मी सर्वांना. आता हा जो कार्यक्रम होता ते संपलेला आहे असं मी जाहीर करतो आणि ही.